इचलकरंजीतील शहापूर इथं जाधव यांचं क्रिकेट मैदान आहे. या मैदानालगत असलेल्या विहिरीजवळच्या धोकादायक वळणावरून घसरून बावन्न वर्षीय ट्रॅक्टर चालक विष्णू उकिरडे यांचा मृत्यू झाला. ही धोकादायक विहीर बुजवावी किंवा त्याला तारेचं कुंपण घालावं अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे. इचलकरंजीतील शहापूर आरटीओ कार्यालयाच्या मागं राहणारे ट्रॅक्टर चालक विष्णू उकिरडे चोवीस मेपासून बेपत्ता होते. नातेवाईक आणि पोलीस त्यांचा शोध घेत होते. आज विक्रमनगर शहापूर रस्त्यावर जाधव यांच्या क्रिकेट मैदानालगत असलेल्या विहिरीत एका पुरुषाचा मृतदेह तरंगत असल्याचं काही नागरिकांच्या निदर्शनास आलं. शहापूर पोलिसांनी धाव घेऊन मृतदेह विहिरीतून बाहेर काढला आणि ओळख पटवण्याचा प्रयत्न केला. अखेर तो मृतदेह विष्णू उकिरडे यांचा असल्याचं स्पष्ट झालं. या विहिरीजवळ अत्यंत धोकादायक वळण आहे. या विहिरीला कठडा नसल्यानं घसरून पडून उकिरडे यांचा मृत्यू झाला असावा अशी चर्चा आहे. ही अतिशय धोकादायक विहीर मुजवावी किंवा त्याला कुंपण घालावं अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.